घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आजीने ती दारू प्यायलेली असते. दारू प्यायल्यामुळे आजीला आता या सगळ्यामध्ये आपण काय बोलतोय याचं काहीही भान राहत नाही आणि आजी आजी वेड्यासारखं काहीतरी बडबडायला लागते आणि आजी सांगायला लागते, गुंडे, तू माझ्या सारंग स्वतःपासून लांब ठेवण्याचा जो काही प्रयत्न करतेस ना, तो प्रयत्न पहिला बंद कर. माझा सारंग काही लहान नाही आहे, नवरा आहे ना तो तुझा. मग तू हे जे काही वागतेस ते बंद कर, नाहीतर नाहीतर तुझा सगळा कच्चा चिठ्ठा मी खोलून टाकेन, असं म्हणत आता ती ऐश्वर्याला धमकी देते. त्यावर ऐश्वर्या विचार करते, ह्या आजीचं तर आता काही खरंच नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे आजी म्हणते, बोल, सांगू तुझं सगळ्यांना. यावरती आता अवंतिकामध्ये येते आणि आजी काय आहे, तुम्हाला काय माहिती आहे ऐश्वर्याबद्दल? यावरती आता ऐश्वर्या गडबडते आणि आता ऐश्वर्या आजीला गप्प करण्याचा प्रयत्न करायला लागते. पण अवंतिका हुशार असते. ती आजीला सारखं सारखं, आजी सांगा ना, काय सांगायचं आहे तुम्हाला, असं म्हणत मुद्दाम सगळी माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करायला लागते. तोपर्यंत इकडे आता इकडे सुमित्राला पण नवल वाटतं, म्हणजे ऐश्वर्या जी काही कारस्थानं करत आहे त्या सगळ्यामध्ये आई पण सामील आहे. आणि ती म्हणते, काय गं आई, काय गं तुझं हे वागणं, आणि ऐश्वर्या असं काय केलं आहेस की ज्याच्यामुळे आई तुला ब्लॅकमेल करते? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऐश्वर्या म्हणते, नाही नाही काही नाही आजी, तुम्ही चला बरं आतमध्ये. असं म्हणून मग मात्र आता इकडे ती आजीला आत नेण्याचा प्रयत्न करायला लागते. तोपर्यंत इकडे आता जानकी आपली कामं करत असते. त्याच वेळेला तिचं दार वाजतं. दाराच्या इथे आता शर्वरीने चिठ्ठी ठेवून दिलेली असते. शर्वरीने या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने तुमचं टेंडर म्हणजे तिचं टेंडर किती रुपयांचं आहे किंवा तुमचं सेम टू सेम टेंडर कसं कॉपी हा कागद ठेवलेला असतो. आता तो कागद इकडे आता जानकी ऋषिकेशला दाखवते. त्यानुसार शर्वरीने पाठवलेलं असतं की ऐश्वर्याने तुमचं टेंडर कॉपी केलेलं आहे, स्वतःचं नाव न येऊ देता हे सगळं शरूने केलेलं असतं. मग ऐश्वर्या मोठ्या टेचात असते की जानकीच्यापेक्षा एक रुपयांनी कमी आपण टेंडर भरलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये ती खूपच खुश असते की चला आता जानकीला आपण हरवणार. पण जानकी मात्र फुल कॉन्फिडंट असतो जानकीला की काहीही झालं तरी हे टेंडर आपल्यालाच मिळणार आहे आणि होतंसुद्धा तसंच. दोन कंपनीचे टेंडर फक्त दोन रुपयाच्या फरकाने आहेत असं म्हणत आता इकडे टेंडर कुणाला मिळालं तर जानकी एंटरप्रायझेसला. मग आता ऐश्वर्याचं तोंड पडतं. ऐश्वर्या पूर्णपणे आता मान खाली घाल.
जानकी एंटरप्राइजेसला टेंडर मिळालेलं असतं. मग मात्र ऐश्वर्याचा चेहरा पडतो. हे कसं काय घडलं? म्हणजे टेंडर तर मला मिळणं आवश्यक होतं, मग हे टेंडर जानकी एंटरप्राइजेस यांना कसं मिळालं? बाजार समितीच्या इथे आता सगळेजण एकच जल्लोष करायला लागतात, कारण जानकी एंटरप्राइजेसने पहिलंच करोडोचं टेंडर आता मिळालेलं असतं. मग ऐश्वर्या आणि सारंग हादरतात आणि आता ते पेपर चेक करायला लागतात. पेपर चेक केल्यावरती आता मात्र ऐश्वर्याला समजतं की आपल्यापेक्षा दोन रुपयांनी कमी कसं ह्यांनी टेंडर भरलं? शर्वरी वंसांनी दिलेलं तर आपल्याला हे बरोबर होतं. यावरती जानकी सांगते, करोडोची मालकीण आज दोन रुपयांनी हरले. तू माझ्या बाबतीत जे करण्याचा प्रयत्न केलास ना, तरीसुद्धा माझ्याकडे ती बातमी बरोबर पोहोचलेली आहे. तू माझं टेंडर बदललं होतंस ना, ती गोष्ट मला चांगलीच समजलेली आहे. आणि आता दोन रुपयाच्या फरकाने मी जिंकले. जरी मी दोन रुपयाच्या फरकाने जिंकले असले ना, तरीसुद्धा तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये मी आता करोडो रुपयांनी हरवणार आहे आणि हे सगळं मी स्वतः सिद्ध करून दाखवणार. असं म्हणत या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला ओपन चॅलेंज देऊन जानकीची कंपनी धूमधडाक्यात सुरू होते. बरं इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये कंपनीची भरभराटसुद्धा लवकरात लवकर सुरू होणार असते आणि ऐश्वर्याचा जळफळाट होतो. इकडे आता जानकी घरी येते. ऋषिकेश म्हणतो, जानकी का वाटलं तुला बरं की आपण दोन रुपयांनी टेंडर हे कमी भरूया? जानकी म्हणते, मला वाटलं नाही ऋषिकेश, तुमचा अंदाज बरोबर होता. कारण तुम्ही म्हटलात ना की शरुवंशींची नजर इकडे तिकडे भिरभिर करत होती, त्या तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीतरी सांगण्याचा प्रयत्न, म्हणजे त्यांच्यामध्ये गिल्ट वाटत होती, अपराधीपणाची भावना होती. हो बरोबर आहे, त्या आपल्याकडे आल्या होत्या त्याच कामासाठी. यावरती ऋषिकेश म्हणतो, शरूने तुला येऊन हे सगळं सांगितलं का? यावरती मग आता जानकी सांगते, नाही, शर्वरी वंसांनी हे काही मला सांगितलेलं नाहीये, पण आपल्या घराच्या बाहेर आता एक पेपर ठेवण्यात आला होता. त्या पेपरवरती ऐश्वर्याने आपलं टेंडर कॉपी केलंय ही गोष्ट त्यांनी आता लिहून ठेवलेली. मी शरुवंशांचं अक्षर नाही का ओळखत, हे बघा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, अगं जानकी खरंच की, पण यात पण तुझी कमालच झाली म्हणायची, कारण तू शर्वरीला मदत करण्यासाठी एक पाऊल पुढे उचललंस. मी तर तिला मदत करण्यासाठी सुद्धा तयार नसतो आणि त्यामुळे त्या सगळ्यामुळे तिला आता जाणीव झाली. तिला जाणीव झाली की तू या सगळ्यामध्ये तिच्यासाठी खंबीरपणे उभी आहेस आणि म्हणून म्हणून तिने या सगळ्यामध्ये तुला मदत करण्यासाठी हे सगळं केलंय. खरंच जानकी तू न तू खरंच स्वतः खूप ग्रेट आहेस आणि या सगळ्यामध्ये सगळ्यांना मदत करण्याचा तुझा स्वभाव तुला मदतीला आज धावून आलेला आहे. खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं, पण इथेच थांबून आपल्याला चालणार नाही. यावरती जानकी सांगते, मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे.
मी तुम्ही मला म्हटलात ना की तू पिठलं भाकरी घेऊन आता कुठे गेली होतीस, तर मी ती पिठलं भाकरी घेऊन नानांना भेटायला गेले होते. ही गोष्ट तर आता तुम्ही तुम्ही जाणलीच असेल. पण पण मला तुम्हाला ही वेगळी गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे ती म्हणजे या सगळ्यामध्ये आता नानांनी मला कुलूप किल्लीचं रहस्य सांगितले. आपल्या लॉकरला असलेल्या कुलूप किल्लीचं रहस्य आणि ते कड्यामध्ये दडलेलं आहे त्याचा नंबर. तुम्हाला आठवण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता का की त्या कड्यामध्ये कोणता नंबर होता? ऋषिकेश म्हणतो, खरं तर मी तुला एक गोष्ट सांगू का, त्या कड्यामध्ये नंबर असा कोणता नव्हता, पण त्या कड्याला त्या कड्याला त्या कड्याच्या इथे माझी बर्थ डेट मात्र होती. जानकी सांगते, मग तेच तर आहे ना, या सगळ्यामध्ये तोच तर नंबर आहे जो आपल्या लॉक कुलपाचा हे असू शकतो. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, पण मग ते कुलूप कुठचं, ही गोष्ट तरी तुला कळायला पाहिजे. जानकी म्हणते, जर आपल्याला उत्तर सापडले तर कुलूप कोणतं हे सुद्धा आपल्याला नक्की सापडेल. असं म्हटल्यावर आता इकडे शर्वरी ऋषिकेशला कॉल करते, दादा तुझं मनापासून खूप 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 अभिनंदन. आणि आता या सगळ्यामध्ये ऋषिकेश म्हणतो, खरं तर तुझं अभिनंदन, तूच या सगळ्यामध्ये मला मदत केलीस. यावरती आता इकडे ती सांगते, म्हणजे मला कळलं नाही. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, तुझं अक्षर शरूने ओळखले, तू जरी चुकलीस ना तरीसुद्धा तुझं अक्षर जानकीने ओळखले, तू जरी चुकलीस ना तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू माझ्या मदतीला जाऊन आलीस. जर का आज ही गोष्ट घडली नसती ना तर तुझा भाऊ इथेच कोलमडून पडला असता. त्यावरती शर्वरी म्हणते, दादा मी खरंच चुकले, पण तुमचा दोघांचा चांगुलपणा, तुमच्या दोघांच्या चांगुलपणामुळे आता मात्र मला ही गोष्ट कळलेली आहे की नेहमी चांगुलपणाची जीत होते. यावरती ऋषिकेश म्हणतो, शरू अजून मला तुझ्या एका मदतीची गरज लागेल. तुला माहिती आहे का, नानांनी या सगळ्यामध्ये काहीतरी खूप मोठं कोडं ठेवलेलं आहे. कुलूप किल्ली आणि कसली कुलूप, मला त्याचं किल्ली सापडले पण कुलूप कोणतं मला कळत नाही आहे. यावरती शर्वरी म्हणते, मी तुझी काय मदत करू शकते? यावरती आता ऋषिकेश म्हणतो, तू एक काम कर, तू जानकीची भेट घे. शर्वरी म्हणते, ठीक आहे. आता शर्वरी ऋषिकेशची भेट घ्यायला घरी येते. ऋषिकेश म्हणतो, तुला या संदर्भात काही माहिती लागली का? यावरती शर्वरी म्हणते, मी तुला दादा एक गोष्ट सांगू इच्छिते की तुला जर का लॉकबद्दल नाना काहीतरी सांगतायत तर ते लॉक तुझ्याकडे असणं आवश्यक आहे, पण तुला आता किल्ली कुठून सापडली? यावरती ऋषिकेश म्हणतो, शरू मला नाही सापडली, जानकीने या सगळ्यामध्ये किल्ली शोधून काढलेली आहे. जानकीने या सगळ्याचा शोध घेतलाय आणि त्यावेळेला त्यावेळेला तिला गोष्टी समजल्यात की ही किल्ली म्हणजे माझ्या लॉकमध्ये माझ्या जे कडं होतं ना त्या कड्यावरती असलेला पासवर्ड आहे आणि त्यामुळे त्यामुळे तिला तो पासवर्ड कळालाय, पण किल्लीचा पत्ता नाही लागणार. त्यावरती शर्वरी म्हणते, तुझ्याकडे नानांनी दिलेली एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे देव्हारा. तू देव्हारा चेक कर ना. ऋषिकेशच्या ही गोष्ट लक्षात येते तोपर्यंत जानकीसुद्धा घरी येत. आता तोपर्यंत जानकीला सौमित्र भेट घेतो. सौमित्र म्हणतो, वहिनी तुला या सगळ्यामध्ये काही पत्ता लागला का? जानकी सांगते, खरं सांगू का तर मला किल्ली सापडली. किल्लीमध्ये या सगळ्यामध्ये ऋषिकेशच्या हातामधलं असलेलं कडं आहे ना, तीच आहे किल्ली, पण कुलूप नाही सापडलाय. यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, अगं कुलूप मला असं वाटतंय की तुला नानांनी दिलेला, कदाचित नानांनी दिलेली देव्हाऱ्यामध्ये नाही का? यावर जानकी म्हणते, खरंच की, कारण माझ्याकडे असं नानांनी दिलेला एकच गोष्ट आहे, मी आत्ताच्या आत्ता घरी जाते असं म्हणत जानकी ताडक घरी येते. मग आता शर्वरी आणि जानकी या दोघी जणी मिळून आता ती किल्ली शोधायला म्हणजे कुलूप शोधायला लागतात. त्याच वेळेला शर्वरीला ते पेपर सापडतात. शर्वरीला पेपर सापडल्यावरती ते लॉक उघडून शर्वरी सांगते, दादा वहिनी खूप मोठा तुमच्यासोबत धोका झालाय. कशी या धोक्यामध्ये मी सुद्धा सहभागी झाले. अगं हा आहे ना, हे तुमच्या नावावरती घर आहे आणि कंपनीसुद्धा दादा तुझ्या नावावरती आहे. नाना हे सांगण्याचा तुला प्रयत्न करत होते. या ऐश्वर्याने खोटं मृत्यूपत्र बनवून घेतलंय आणि या सगळ्यामध्ये खोटं सगळं काम केलंय. खरंच खरंच या ऐश्वर्याचं काय करायचं मलाच कळत नाहीये. खरंच या ऐश्वर्याला धरून ना बेदम मारहाण केली पाहिजे असं म्हणत शर्वरी हे सगळं बोलत असते. आणि त्याच वेळेला आता ऋषिकेश आणि जानकी खूप मोठा प्लॅन करतात. जानकी सांगते, वाईटातून चांगलं घडतं ते असं. ऋषिकेश म्हणतो, जानकी बघितलंच, नानांनी या सगळ्यामध्ये हिला काहीही आपल्याविरुद्ध केलेलं नव्हतं, हे सगळं ऐश्वर्याचं कारस्थान आहे. यावरती जानकी म्हणते, आपण एक प्रकारे जानकी एंटरप्रायझेसने टेंडर मिळवून तिला या सगळ्यामध्ये धडा तर शिकवलाय, आता वेळ आहे आपल्याला तिला या सगळ्यामध्ये दुसरा झटका देण्याची. शर्वरी म्हणते, मी तुमच्यासोबत आहे असं म्हणत आता इकडे धूमधडाक्यात शर्वरी आणि आता सगळे सौमित्र हे आता ऋषिकेश आणि जानकी यांची एंट्री घरामध्ये करण्यासाठी सज्ज असतात. आता सगळे गावकरी ऋषिकेशची मिरवणूक काढत आशीर्वाद बंगल्याच्या दिशेने धूमधडाक्यात पाठवायला निघालेले असतात. ज्या वेळेला ते आशीर्वाद बंगल्याच्या दिशेने येतात धूमधडाक्यात आता मात्र घरासमोर ही मिरवणूक आले. कसली मिरवणूक आहे? ऋषिकेशला घरामध्ये कोण घेऊन आले? हे सगळं पाहण्यासाठी सुमित्रा येते आणि ऋषिकेश ऋषिकेश तू आलास? ऐश्वर्या येत असते आणि आजी तिला म्हणते, अगं गुंडे बघ जा खाली काय चाललंय ते तमाशा. ऋषिकेश वाजत गाजत तिकडे येत आहे. ऐश्वर्या येते आणि आता चिडते. आजी सांगते, जा तू खाली जा, आत्ताच्या आत्ता त्यांना या सगळ्यामध्ये थांबवून टाक असं म्हणत आजी आता ऐश्वर्याचे कान भरण्याचा प्रयत्न करते आणि तिला या सगळ्यामध्ये जा लवकर त्यांना थांबव असं सांगायला लागते.
तोपर्यंत आता इकडे ऋषिकेश आपल्या गळ्यातली माळ काढतो आणि पेपर दाखवतो आणि जानकी आणि ऋषिकेशची धूमधडाक्यात एंट्री झालेली असते. ऋषिकेश सांगतो, हे पेपर नानांनी मृत्यूपत्रामध्ये घर माझ्या नावावरती आणि जानकीच्या नावावरती, कंपनी माझ्या नावावरती आहे, हे सगळे खोटे बनवलेले आहे. जानकी आता सांगते, हो, हे सगळं ऐश्वर्याने केलंय. धूमधडाक्यात ऋषिकेशची एंट्री झालेली आहे.